नमस्कार, मी अजिंक्य. tata altroz 2025 22 may रोजी लॉन्च होणार असून भारतीयांना या कारच्या फेसलिफ्टची खूप आतुरता आहे. पण असं असलं तरी ही कार अनेकांना निराश करू शकते. माझ्याकडे अशी बरीच कारणं आहेत जी जाणून घेतल्यावर नव्या अल्ट्रॉजकडून असलेल्या तुमच्या आशा निराशेत बदलतील. पण एकच अशी गोष्ट आहे, ती आली तरच नवी altroz सक्सेसफुल होईल. आता तुम्हाला वाटेल की मी देशी कंपनीला टार्गेट करतोय, विदेशी कंपन्यांना प्रमोट करतोय. मी सुद्धा एक टाटा प्रेमी आहे, पण मला कंपनीचा एजंट बनायचं नाही. मला ग्राहकांच्या हिताची गोष्ट बघावी लागते. तुम्ही लाखो रुपये गाड्यांमध्ये इन्व्हेस्ट करत असता, म्हणूनच तुमच्यासाठी हा व्हिडिओ. टाटा अल्ट्रॉजला मारुती सुझुकी बलेनो, स्विफ्ट, VW polo आणि ह्युंडाई i20ला टक्कर देण्यासाठी 2020 साली भारतीय मार्केटमध्ये आणण्यात आलं होतं. टाटा मोटर्सने प्रीमियम हॅचबॅक म्हणून मार्केट केलं, पण ही कार खऱ्या अर्थाने प्रतिस्पर्धींना टक्कर देऊ शकली नाही. मागील 3 महिन्यांचा जर रिपोर्ट पाहिला तर जानेवारीमध्ये 2033 युनिट्स, फेब्रुवारीमध्ये 1604 युनिट्स आणि मार्चमध्ये 1658 युनिट्सचा सेल झालेला आहे. पण या उलट i20चा सेल अल्ट्रॉजपेक्षा डबल आहे आणि बलेनो, स्विफ्ट तर विक्रीबाबत खूप पुढे आहे. 10-15 हजार युनिट्स त्यांच्या सेल होतात. पोलोचा विषय नाही, ती तर बंद झाली, तो विषय सोडून द्या. अल्ट्रॉसचे फीचर्स आणि सेफ्टी पाहिली तर ती इतर सेगमेंटमध्ये जे कार आहे त्यांच्यापेक्षा सरस आहे, तरी सुद्धा ही हॅचबॅक कमाल करू शकली नव्हती. आता याच्या मागे खूप कारणे आहेत, ज्यामध्ये सर्वात मोठं कारण होतं इंजिन आणि दुसरी गोष्ट म्हणजे मायलेज. आता ह्या गोष्टी मागच्या जनरेशनच्या अल्ट्रॉसच्या आहेत. आता 2025 altroz येणार आहे, तर कंपनीने या सर्व गोष्टींना इम्प्रूव्ह केलेलं आहे का? कोणत्या बाबींमुळे टाटा अल्ट्रॉसचं facelift पुन्हा आपटी खाण्याची शक्यता आहे, हे जाणून घेऊया. टाटा मोटर्सच्या अल्ट्रॉसच्या अपकमिंग फेसलिफ्टमध्ये कारचे काही पार्ट्स ट्विक केलेले असल्याने लुक आता तुम्हाला फ्रेश वाटणार आहे, ज्यामध्ये रिडिझाईन केलेली LED headlamp यामध्ये येणार आहे. आयब्रो स्टाईल सारखी LED DRLs याच्यामध्ये देण्यात येणार आहे. मागचा पुढचा बंपर पूर्णपणे नव्या डिझाईनचा असेल, जो तुम्हाला कर्वमध्ये बघायला मिळतो तशा प्रकारचा असेल. प्रीमियम फीचरसाठी flush type door handles, 3D style radiator grille, slender looking connected tail lamps यांसारखे बदल तुम्हाला गाडीमध्ये आता दिसणार आहेत. 2025 tata altroz facelift features सुद्धा जबरदस्त असतील. पूर्ण डॅशबोर्ड कंपनीने आता फ्रेश आणि नवीन केलेला असून आत्ताच्या मॉडेलपेक्षा खूप प्रीमियम ते डॅशबोर्ड असणार आहे आणि प्रत्येकाला आवडेल अशी माझी अपेक्षा आहे. 10.25 inch touchscreen infotainment आणि 10.25 inch instrument cluster दिलेला असेल, जे आपण नेक्सॉनमध्ये पाहिलंय. इतकंच नाही तर 360 degree parking camera, new seats, single pane sunroof आणि रिवाईज केलेली अँबियंट लाइटिंग सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे तुमचा मूड या गाडीमध्ये आता फ्रेश असेल. आता जे स्पेक्स असतील ते असे असतील. सगळ्यात मोठा बदल म्हणता येईल तो म्हणजे diesel engine is back in the Altroz, जे की 1.5 लिटरचं असेल. यासोबत 1.2 litre naturally ॲस्पिरेटेड आणि 1.2 litre turbo engine येईल. टर्बो फक्त रेसर एडिशनसाठी राखीव असणार आहे. बाकी ड्युअल सिलेंडर CNG option सुद्धा याच्यामध्ये उपलब्ध असेल. इतके सारे बेस्ट फीचर्स आणि स्पेसिफिकेशन दिले असले तरी सुद्धा altroz फेल होण्याची कारणे मी तुम्हाला सांगतो. नंबर 1, कालबाह्य पॉवर ट्रेन म्हणजेच इंजिन. जर टाटा मोटर्सने इंजिनमध्ये अल्ट्रॉसच्या लक्षणीय सुधारणा केली नसेल, विशेषतः फक्त नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल किंवा जे स्लो AMT देतात त्यामध्ये तर ग्राहक हाय परफॉर्मन्स आणि रिलायबल इंजिन असणाऱ्या कार्सला पसंती देऊ शकतात, जे की त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत. हे इंजिन जे altroz आहे ते फ्युएल इफिशियंट नाहीच आणि altroz सेफ बनण्यासाठी आधीच तिचं वजन जास्त आहे, त्यात वीक पॉवर असल्याने आणि त्यात कमी मायलेज देणारं हे इंजिन असल्याने ग्राहक गाडीच्या परफॉर्मन्सवर नाराज आहेत, जे की पहिलं एडिशन आहे. आता हे जर सुधारणा केली कंपनीने तर ही गाडी बेस्ट असेल. नंबर 2, मजबूत हायब्रिड किंवा EV प्रकाराचा अभाव. बाजार हायब्रिड किंवा EV कडे सध्या वळत असताना विशेषतः 2025 मध्ये जर altroz मजबूत हायब्रिड म्हणजे स्ट्रॉंग हायब्रिड किंवा इलेक्ट्रिक व्हर्जनमध्ये येत नसेल तर ते जुने तुम्हाला वाटू शकते. तुम्हाला माहिती की हायब्रिड असेल तर मायलेज देखील तुम्हाला चांगलं मिळतं पेट्रोलमध्ये सुद्धा. तर एक हायब्रिड ऑप्शन आला तर कदाचित गाडीचा सेल हा वाढू शकतो. नंबर 3, तीव्र स्पर्धा म्हणजे हाय कॉम्पिटिशन. Hyundai i20, Maruti Baleno, Swift आणि फ्रॉन्क्स सारख्या कार्स ज्या आहेत त्या देखील स्ट्रॉंग व्हॅल्यू तुम्हाला प्रोव्हाइड करतात, फीचर्स प्रोव्हाइड करतात, ब्रँड व्हॅल्यू देतात. त्या SUVs कडे किंवा त्या हॅचबॅककडे वळत असल्याने त्याचा प्रभाव अल्ट्रॉजवर पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त टाटाची जी पंच आहे ती देखील लोकांना अल्ट्रॉजपेक्षा आवडते, त्यामुळे हे एक कारण आहे की altroz फेल होण्याची शक्यता आहे. चौथा आहे आफ्टर सेल सर्व्हिस. सर्व्हिसमध्ये सुधारणा होत असताना टाटा मोटर्स अजूनही आफ्टर सेल सर्व्हिस गुणवत्तेशी संबंधित काही परसेप्शन लोकांमध्ये आहेत. सर्व्हिस सेंटरमध्ये येणाऱ्या समस्या आणि नवीन मॉडेल्समध्ये असणाऱ्या काही तांत्रिक अडचणींशी कंपनी सध्या झुंजत आहे, ज्यामुळे पुन्हा किंवा पहिल्यांदाच खरेदी करणाऱ्यांना त्रास ही गाडी घेताना होऊ शकतो. तसं तर टाटा मोटर्स आता सर्व्हिस संबंधी तक्रारींना गांभीर्याने घेत असून सर्व्हिस सेंटरशी कॉर्डिनेट करून तक्रारींचे निवारण करण्यासाठी युद्ध पातळीवर काम करत आहे. माझी खरंच इच्छा आहे की टाटा मोटर्सची ही altroz नवीन येणारी खूप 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 सक्सेसफुल व्हावी. त्यांना माझ्याकडून शुभेच्छा. पण कंपनीने कस्टमर्सच्या तक्रारींना जाणून घेऊन हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजेत, तर आणि तरच ही जी altroz आहे ती सक्सेसफुल होऊ शकते. altroz डिझेलमध्ये परत येण्याची शक्यता आहे आणि हेच मुख्य कारण आहे की अल्ट्रॉजच्या विक्रीचा सेल बूम करू शकतो, कारण तुम्हाला जबरदस्त पॉवर, चांगलं मायलेज आणि सेफ्टी या तिन्ही गोष्टी एकामध्येच मिळेल. त्यामुळे डिझेल जबरदस्त असणार आहे आणि त्याला मागणी लोकांची असणार आहे. स्कॉडासुद्धा डिझेलमध्ये मागणी असल्यामुळे परत डिझेल इंजिन इंडियामध्ये लॉन्च करणार आहे. तर मी तुम्हाला ही मुख्य 4 कारणं अल्ट्रॉजच्या सेल्समध्ये बाधा आणू शकतात त्याची सांगितली आणि 2025 अल्ट्रॉजला पुन्हा ही फेल करू शकतात. त्यामुळे कंपनीने या गोष्टींकडे प्रामुख्याने ध्यान दिले पाहिजे. आता टाटा अल्ट्रॉजबद्दल तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर मांडा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी auto helper मराठीला जरूर फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.